आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला घेऊन संगमावर स्नान करण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्रातून सगळे शिवभक्त ही मूर्ती घेऊन आले. मी दिल्लीहून आलो. मी यापूर्वी स्नान केलं होतं, पण महाराजांचं स्नान यासाठी महत्वाचं होतं का मुघलांनी हा कुंभमेळा बंद पाडला होता, परंतु मराठा शासकांनी त्याला संरक्षण देऊन चारही ठिकाणच्या कुंभाला त्या काळामध्ये संरक्षण देऊन ते कुंभ चालू ठेवले. मिरवणुका संतांच्या शाही स्नान ज्याला म्हणतात ते बंद केलं होतं. त्याला पेशवाई यासाठीच म्हणतात, कारण पेशवे हे मराठ्यांचे सेनापती, त्यांनी या मिरवणुकीला, साधूंच्या आखाड्यांच्या मिरवणुकीला पुन्हा चालू केलं, म्हणून त्याला पेशवाई म्हणतात. या कुंभमेळ्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचंही प्रतिकात्मक स्नान आवश्यक होतं, म्हणून हे सगळे आले आणि आम्ही या संगम घाटावर हे स्नान करवलं.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.